नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सरकारने आणली शेतकरी कर्जमाफी योजना, लाखो शेतकऱ्यांना होणार फायदा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतीय शेती क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून किसान कर्जमाफी योजना समोर येत आहे. तर या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना कर्जाच्या जाळ्यातून बाहेर काढणे आणि त्यांच्या आर्थिक स्थितीला सक्षम करणे हा आहे. तर आज आपण या योजनेच्या विविध पैलूंचा सविस्तर आढावा घेणार आहोत. तर मंडळी, योजनेचे प्रमुख वैशिष्ट्ये जाणून घ्या. राष्ट्रीयकृत बँका आणि ग्रामीण सहकारी संस्थांकडून घेतलेल्या अल्पकालीन पीक कर्जाचा समावेश, तर काही प्रकरणांमध्ये मध्यम ते दीर्घकालीन कृषी कर्जाचाही समावेश. तसेच कर्जमाफीची रक्कम राज्य किंवा योजनेच्या विशिष्ट आवृत्तीनुसार बदलू शकते. तर मित्रांनो, योजनेचे फायदे जाणून घ्या. आर्थिक दिलासा, थकीत कर्जाची पूर्ण किंवा आंशिक माफी, तर शेतकऱ्यांवरील आर्थिक ताण कमी होतो, कर्जाच्या दुष्ट चक्रातून बाहेर पडण्यास मदत होते. तर शेती क्षेत्राचे बळकटीकरण, तर बघा, उत्पादकता वाढवण्यासाठी नवीन संसाधनामध्ये गुंतवणूक करण्याची क्षमता, तसेच आधुनिक शेती तंत्रज्ञान अवलंबण्यास प्रोत्साहन, बियाणे, खते यासारख्या आवश्यक घटकांमध्ये गुंतवणुकीची संधी, तर शेतकऱ्यांची क्रयशक्ती वाढते, तसेच स्थानिक बाजारपेठेला चालना मिळते, तसेच ग्रामीण अर्थव्यवस्थेचा विकास होतो. तर मंडळी, कर्जाचे स्वरूप जाणून घ्या. केवळ शेती उद्देशासाठी घेतलेले कर्ज पात्र असणार आहेत. तर विशिष्ट कालावधीत घेतलेले कर्ज, सामान्यतः गेल्या 1-2 वर्षातील कर्ज यामध्ये असणार आहेत. तर कर्ज रकमेवर मर्यादा सुद्धा असू शकते. तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत जाणून घ्या. त्यासाठी बघा, ओळख पुरावा म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, रेशन कार्ड लागू शकते. तर आर्थिक दस्तऐवज म्हणून बँक खात्याचे विवरण लागू शकते. तर कर्ज कागदपत्रे आणि उत्पन्नाचा दाखला सुद्धा यासाठी लागणार आहे. तर जमीन संबंधित कागदपत्रे बघा, जमीन मालकी हक्काचे प्रमाणपत्र, 7/12 उतारा. तर मंडळी, लाभार्थी यादी तपासण्याची प्रक्रिया काय आहे जाणून घ्या. ऑनलाईन पद्धत बघा, अधिकृत वेबसाईटला भेट द्या, लाभार्थी यादी विभागात जा आणि तिथे आवश्यक माहिती भरायचं आहे, जसं की आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक इत्यादी. तर ऑफलाईन पद्धत जाणून घ्या. स्थानिक कृषी कार्यालयात संपर्क साधायचे, आवश्यक कागदपत्रांसह भेट द्यायची आहे, तर अधिकाऱ्यांकडून माहिती घ्यायची आहे. तर मंडळी, किसान कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण दिलासा देणारी योजना आहे. तर या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत होते आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा होते. योजनेची योग्य अंमलबजावणी आणि पात्र लाभार्थ्यांपर्यंत योजनेचे फायदे पोहोचवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी सर्व संबंधित घटकांनी समन्वयाने काम करणे गरजेचे आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.